नमस्कार, आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की याची प्राईस कशी ठरवायची. आता मेन प्रश्न असा आहे सर्वांचा की आम्हाला ड्रॉइंग येत नाही, मग ड्रॉइंग येत नाही तर हे कसं बनवलं जातं? तर आम्हाला घरगुती म्हणजे कार्यप्रसंगी छोट्या मोठ्या गोष्टीसाठी छोटी सिंपल डिझाईनपासून सुरुवात करायची असेल तर आम्ही कसं करू शकतो? कारण PDFने आपण प्रत्येक ठिकाणावरून PDF आणून त्याची कॉपी पेस्ट नाही करू शकत. मग आपण स्वतः कसं करायचं? ड्रॉइंग तर येत नाही, तर नेमकं हे असतं कसं? तर माझी छोटीशी ट्रिक आहे, आपण त्याद्वारे करूया. तर चला बघूया. जिथे कार्पेट मिळतं ते छान गवतासारखी पायपुसणी वापरली जाते, तर त्याचे मोठे मोठे बंडल केलेले जातात, तेथे तुम्हाला हे इझिली मिळून जाईल. तर याची एक साईड कलरची असते. आता हा कॉफी कलर आहे, तुमचा कुठलाही कलर असू शकतो, असं काही नाही की हाच कलर घेतला पाहिजे. मेन असतं याच्या व्हाईट साईडने आपल्याला चिपकवायचं आहे. आणि ही झाली आपली बॅक साईड, म्हणजे ही जमिनीला पकड घेऊन ठेवते. यात ऑप्शनमध्ये आणखी खूप काही यूज करू शकता तुम्ही, त्यावर मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो बघू शकता. तर आता तुम्हाला इथे एक राऊंड दिसलेला आहे, दिसत असेल की मी हा राऊंड ड्रॉ केलेला आहे. आता आज आपल्याला बनवायची आहे 1.5 फीट डिझाईन, ठीक आहे. 1.5 फीटची डिझाईन बनवायची आहे. मग काय करायचं, तर आता बघा, पान जर तुम्ही खूप मोठं घेतलं तर ते खूप ओबडधोबड वाटणार, छोटं घेतलं तर खूप छोटं वाटणार. मग काय असतं, त्याच्या राऊंडनुसार आपल्याला पानं बनवायची असतात. मग हा झाला आपला गोल राऊंड. आता हा घेतलेला आहे मी 10 इंच, ठीक आहे. 1 फीटची डिझाईन बनवायची आहे मला. आता हा 10 इंच बरोबर मी घेतलेला आहे. आणि आता हा कशाने ड्रॉ केला, तर तुम्ही कर्कटर यूज करू शकता, जसं की डिवायडर, नाहीतर घरात मी ही ताटली आहे माझ्याकडची, मी हिला मेजर केलं की ही 10 इंच बरोबर आहे, तर मी हिला डायरेक्ट ठेवलं आणि गोल राऊंड काढून घेतला. त्यानंतर त्यातला 4 भागात डिवायडेड करायचं, त्याचा एक मध्य सापडतो आपल्याला, ठीक आहे. त्यानंतर या 2 भागाला सुद्धा आपल्याला हाफमध्ये करायचं आहे, म्हणजे मध्य काढायचं आहे, या 2 पॉईंटचा मध्य, ठीक आहे. आता हा कशासाठी, तर तुम्हाला जे पान ड्रॉ करायचं आहे याला सिंपल डिझाईन बघणार आहोत आज आपण, की ड्रॉइंग येत नाही तरी कसं करायचं सारखं, ठीक आहे. तर आता याचा हा मध्य काढला आहे. मग आता मध्य काढल्यानंतर पानाचा जो बेस असतो ना, खालची रुंदी, ज्याला आपण रुंदी म्हणतो, ती एवढी सापडली आपल्याला. जर मी एवढ्या रुंदीचं पान जर कट केलं आणि प्रत्येक याच्यात जर कॉपी पेस्ट करत गेले तर आपलं पान जे आहे ते बरोबर तेवढं बसणार. नाहीतर काय होते, कधी कधी पृष्ठाने कट केलेले बेस दाखवतात. ही माझी ट्रिक आहे, मी स्वतः एक छोटीशी कल्पना सुचली मला की मी असं काहीतरी करू शकते, तर मी हे केलेलं आहे. आणि मी बघितलं की डायरेक्ट डायरेक्ट पान ठेवून तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं जातं, ठीक आहे. तर ते चुकीचं आहे, कारण कसं आता तुमच्या लक्षात येणार का की त्यांनी पानाची रुंदी किती घेतली, पानाची हाईट का तेवढीच घेतली, आणि त्यांचं पान इथे ठेवल्यानंतर बरोबर इथेच कसं काय खतम झालं इकून घुमून येऊन ड्रॉ करताना. कारण काय होतं की आपल्याला पानाची सुरुवात कधी कधी एवढी जागा सुटून जाते किंवा ते पान बसतच नाही, अर्धच बसतं, हे प्रॉब्लेम खूप येतात. मग अशा वेळेस काय करायचं की आपल्याला काय करायचं आहे, इथे आपण जसं की आपल्याला याची जी रुंदी राहते ना ती रुंदी काढायची आहे. आता ती रुंदी काढणं म्हणजे प्रत्येक भागाला सारख्या समान अंतरावर डिवायडेड करणं. आता तुम्हाला पान एवढं लागत असेल ही रुंदी ठेवा, त्यापेक्षा छोटं लागत असेल तर याला पुन्हा डिवायडेड करा. अशा पद्धतीने तुमचा गोल राऊंडमध्ये तुमचे भाग तयार झालेले आहे. नेक्स्ट पॉईंट येतो की पानाची हाईट कशी घ्यायची. आता बघा 10 इंचाचा गोल राऊंड तर झालेला आहे, आता राहिला आपल्याजवळ 8 इंच, 18 इंचाचा होतो 1.5 फूट. मग अशा वेळेस काय करायचं की आपल्याला 4 इकून आणि 4 इकून पान घ्यावं लागेल, म्हणजे टोटल 8 होणार प्लस 10 असं 18 इंच होणार. ठीक आहे, तर पानाची हाईट लक्षात आली आपल्या की आपल्याला 4 हवी आहे म्हणून. त्यानंतर आता रुंदी पण लक्षात आलेली आहे. मग अशा वेळेस काय करायचं, एक पृष्ठ घ्यायचं घरातलं कुठलं पण, जे ॲमेझॉन फ्लिपकार्टवरचे कुरिअर येतात, त्यानंतर घरात साडीचे बॉक्स पडून राहतात, कुठलाही बॉक्सचा चालतो आपल्याला, त्याला घ्यायचं, छान असं ठेवायचं. आता मी काय केलं, मी डायरेक्ट मेजरमेंट टेप घेतला आणि त्याने खुणा करून घेतल्या बरोबर, अशी इथे खून केली, इथे खून केली, कारण मला एवढी रुंदी हवी आहे पानाची, मला रुंदी निघालेली आहे. त्यानंतर मला हाईट हवी आहे 4ची, मी 4 सुद्धा आखून घेतलं. मग याच्यातून तुम्हाला जसं पान हवं आहे, जेवढं चांगलं काढता येईल तेवढं एकच पान ड्रॉ करायचं आहे, बिलकुल एकच पान, 10 पानं करायचेच नाही तुम्हाला कट, एकच पान ड्रॉ करायचं. ठीक आहे, आणि कधीही एक गोष्ट आपली व्यवस्थित बनू शकते. त्यानंतर याला कात्रीने कट करायचं. त्यानंतर तुमच्यासमोर असा काही पानाचा आकार तयार होणार. ठीक आहे, मग आता पहिल्यांदा डायरेक्ट ड्रॉ कधीच नाही करायचं, त्याला ठेवायचं, नंतर त्याचे पॉईंट टाकून घ्यायचे, म्हणजे आपल्या लक्षात येणार की ते बसतं का तिथे. ठीक आहे, करण्यावर ते तुमच्या लक्षात येणार की किती बसतं, काय बसतं, कसं बसतं, जागा शिल्लक तर नाही राहत ना, कारण कधी कधी कटिंगचा सुद्धा बोलले होते तुम्हाला, नेमका तोच प्रॉब्लेम आलेला आहे आपल्या ह्याच्यात. जसं की मी इथून इथे टाकलं होतं पान, इथे टाकलं आणि इथे टाकलं, बरोबर एका ह्याच्यात माझे 3 पानं बसत आहे. पण इथे काय झालं, प्रत्येक ह्याच्यात कव्हर झालं नाही, कारण हे पान माझ्याजवळचं आधीच आहे. ठीक आहे, हा प्रॉब्लेमसुद्धा तुमचा सॉल्व्ह होऊ शकतो. जसं की एवढं अंतर शिल्लक राहिलेलं आहे ना तुमचं, हे आपल्याला कशात कव्हर करायचं आहे याची गॅप टाकण्यामध्ये. आता ते कसं, तर डायरेक्ट याला ठेवायचं, पहिल्यांदा पहिली डिझाईन क्रिएट करायची. ठीक आहे, आता आपण पहिल्यांदा पान काढून घेऊ. हे झालं आपलं पान. ठीक आहे, आता एवढं अंतर आहे ना, एवढं अंतर प्रत्येक पानात कव्हर करायचं आहे आपल्याला, तर ते कसं होणार, थोडी थोडी गॅप सोडून, म्हणजे काय करायचं, असा जर प्रॉब्लेम आला तर प्रत्येक यात थोडी थोडी गॅप सोडून द्यायची आणि कव्हर करून घ्यायचं, त्याला काही प्रॉब्लेम होत नाही. जे काही तुमचं थोडंसं शिल्लक राहतं ना ते त्या गॅपमध्ये कव्हर होऊन जाणार. आणि बाकी तुम्ही याच्यात म्हणाल की बाकी याच्यात तर नाही केलं आहे, मग याच्यात कशी काय गॅप घेतली, तर कसं असतं ताई, आपण जेव्हा उलन लावतो ना ती असते गुच्छेदार, त्यामुळं त्याचं सर्व जे राहतं ते इझिली चाललं जातं, काही प्रॉब्लेम येत नाही. आणलं कवर करत म्हणजे आपलं आता हे पानं झालेलं आहे. ठीक आहे, आता ही आपली डिझाईन तयार आहे बघा. आता याच पद्धतीने सेम तुम्ही जर पानाचा आकार बदलवला, ते वेगवेगळे आकार जर घेतले, जसं की आता माझ्याकडे आहे एक हा आकार आहे, आणखी एक अशा प्रकारचा आकार आहे, त्यानंतर छोट्या आकारामध्ये सुद्धा तुम्ही छोटी डिझाईनसुद्धा अशा पद्धतीने करू शकता. तर काय करायचं, डायरेक्ट डायरेक्ट तुम्हाला जेवढं मेजरमेंट हवं आहे ना, आता 1 फीटची डिझाईन बनवायची आहे सेम तुम्हाला, तर काय करायचं 12 इंच, ठीक आहे, 12ची डायरेक्ट लायनिंग ओढून घ्यायची, नंतर 12ची ओढून घ्यायची. ठीक आहे, आता तुमच्या लक्षात येणार त्या लायनिंगवरून, जसं की मी तुम्हाला करून दाखवते थोडं. आता जसं की इथे डेमो दाखवते मी तुम्हाला, हे झालं आपलं 12. ठीक आहे, आता पुन्हा मी 12 ओढणार, मी 12 ओढलं, हे झालं आपलं प्लसमध्ये, याचा मला पॉईंट सापडला. ठीक आहे, हे झाली याची टोकं, म्हणजे आपली हद्द संपलेली आहे, आपल्याला एवढ्या याच्यात मॅटर करायचं आहे जे काही. तर मग आता इथून पान घ्यायचं की नाही, मला पानाची हाईट एवढी हवी आहे, ठीक आहे. नंतर मग जेवढं पानाची हाईट इकून मायनस केली तेवढी मायनस करायची इकून चारी भागावरून, आणि मग कर्कटरनी तेवढा राऊंड ओढून घ्यायचा. ठीक आहे, मग तुम्ही राऊंड काढल्यानंतर आपोआप तुम्हाला हाईट तर मिळालेली आहे. मग रुंदी काढण्यासाठी काय करायचं, भाग डिवायडेड करायचे, तुम्हाला जेवढा भाग डिवायडेड करून जो मिळतो त्यामधून तुम्ही इझिली ते डिझाईन काढू शकता. आणि जसजसे तुम्ही पानाचे शेप बदलवले तर या डिझाईनमध्ये तुम्ही अनलिमिटेड डिझाईन, कलर कॉम्बिनेशन आणि 1 फीट डिझाईनसुद्धा या पद्धतीने करू शकता. मेजरमेंट टाकायचं, 1.5 फीट झालेली आहे हे, आता 2 फीट करायची आहे तर 2 फीट थोडी मोठी होणार, तर तुम्हाला राऊंड मोठा करावा लागेल आणि पानं थोडी साईज रुंदी वगैरे त्याच्या मानाने वाढवावी लागेल. ठीक आहे, तर कधीही करताना प्लसमध्ये सॉरी तुम्ही काही करताना डायरेक्ट डायरेक्ट मेजरमेंट जे काही राहतं तुमचं टोटल 2 फीट म्हणजे होतं 12 दुने 24 इंच, 24 इंच उभी लाईन ओढायची, 24 इंच आडवी लाईन ओढायची आणि त्याचे म्हणजे पॉईंट पकडायचा आणि टोक पकडायचं. मग इथून तुम्हाला पानाची हाईट किती हवी आहे ती इथून मायनस करायची, ती इथून मायनस, इथून मायनस, इथून मायनस, उरलेला भाग म्हणजे आपला राऊंड. अशा पद्धतीने गोल शेपमध्ये तुम्ही कुठलीही डिझाईन बनवू शकता. आणि याला कट करताना एक पद्धत आहे की कधीही कट करताना इथून इथून जसं इथून आणायचं इकडे, पण इथे नाही न्यायचं, त्याला इथे आणायचं असं कटिंग करताना. आणि इथून आणताना ही अशी आणल्या जाते. म्हणजे की तुम्ही जेव्हा उलन आणताना तेव्हा इथं सिंगल पदर आणता आणि इथून आतमध्ये सिंगल जातं, पण इथं डबल लावायची गरज नाही पडत, ते इथून इकडे तुम्हाला सिंगल लावावं लागतं. तर यामध्ये कलर कॉम्बिनेशन कसे भरायचे, काय भरायचे हे तुम्हाला आयडिया असेलच, आणि नसेल तर माझा पुन्हा एखादा व्हिडिओ आहे त्यामध्ये मी कलर कसे भरायचे ते सुद्धा केलेला आहे, त्यामुळे तुम्ही तिथून ते नॉलेज घेऊ शकता. तर अशा पद्धतीने तुमची ड्रॉइंगची डिझाईन तयार झालेली आहे. पानाचा कुठलाही शेप चुकलेला नाही आहे, पानसुद्धा क्लिअर आहे. आपल्याला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जे काही अडथळे येत आहे करताना ते प्रॉब्लेम मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि त्यानुसार मी तुमच्यासाठी तो व्हिडिओ घेऊन येणार. तर ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. ठीक आहे, भेटूया पुन्हा. Thank you.